सर नमस्कार आज पहाटेच्या दरम्यान भूम तालुक्यातील मात्रेवाडी या ठिकाणी तेथील शेतकरी विजय माने यांच्यावरती बिबट्याने प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि अतिशय गंभीररीत्या जखमी केलेला आहे आणि त्यावेळेस त्यांच्या सोबत असणारे जे भारतीय सैन्य दलामध्ये दे या देशाची सेवा करतात ते सागर माने त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या धाडसामुळं आणि त्यांच्या टेक्निकमुळं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांचे जीव वाचले आहेत तर नेमका तो काय प्रकार घालला आहे ते आपल्यापर्यंत माहिती पोचलेली आहे का मी माझ्या दोन टीम पाठवलेल्या हो नंतर आणि तिथे म्हणजे ठसे वगैरे हो कलेक्ट केलेले आहे आणि सध्या त्याची म्हणजे दिसत आहेत ठसे वगैरे आणि आपण ती पुढची परमिशन वगैरे घेऊन पुढची जी काही हो हो प्रोसेस आहे ते सगळ्या प्रोसेस फॉलो करू आता जखमीची परिस्थिती कशी आहे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हॉस्पिटलमध्ये पाहणी केलेली आहे का हो मी पाहणी केलेली आहे आक्रमण वगैरे नेलेलं आहे आणि परिस्थिती व्यवस्थित आहे आता सध्या तर त्यांच्या बंधूची वगैरे मी स्वतः भेट घेतलेली आहे उपचार दुस केलेले आहे आणि ह्याच्याबद्दल वरिष्ठांना मी सर्व कल्पना दिलेली आहे ग्रामीण भागामध्ये या बिबत्यामुळं अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे तर लोकांनी काळजी घेण्यासाठी उपाययोजना म्हणून आपण जनतेसाठी काय संदेश द्या उपाययोजनेसाठी रात्री फिरताना जा जास्त काळ होती गरज असेल तर जावे परत त्याच्यामध्ये का हातामध्ये काठी बॅटरी गळ्याला मफर वगैरे बांधलेला असावा जेणेकरून त्याच्यापासून संरक्षण मिळेल आणि सहसा म्हणजे जाताना मोबाईल वगैरे मोठ्यानं आवाज करणे बोल चालणे असं व्यवस्थित जर केलं तर त्याचं के म्हणजे प्रमाण कमी होऊन जाते आणि तो असा हल्ला वगैरे करत नाही